Satyamev Jayate news.com.
भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांनी आज सभागृहात उमेद महिला कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न, त्यांच्या समस्या या संबंधित लक्षवेधींवर उत्तर दिले. त्यावरून भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी जयकुमार गोरे यांचं उत्तर काँग्रेसचं असल्याचं म्हटलंय. सरकार भाजपचं आणि उत्तर काँग्रेसचं असं त्यांनी खोचकपणे म्हटलंय.
अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य बांगर साहेबांनी उमेदच्या संदर्भातली महत्त्वाची लक्षवेधी सभागृहामध्ये या ठिकाणी मांडलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की उमेदच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणाचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जातं आणि त्या अनुषंगानं उमेदचे जे कर्मचारी आहेत यांचे अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून चर्चेमध्ये आहेत. त्यातील ज्या मागण्या त्यांच्या वाजवी आहेत, ज्या आपण करणं शक्य आहे, त्या सगळ्या मागण्याच्या संदर्भात आपण सकारात्मक निर्देश दिलेले आहेत. आणि कालच त्या अनुषंगिक आपण बघितलं असेल की एक खूप मोठा मोर्चा या ठिकाणी आलेला होता उमेदच्या. हा, किती 90,000 एवढ्या संख्येनं नव्हत्या, पण किमान 10-15 हजार महिला काल या ठिकाणी आलेल्या होत्या. तो सभागृहाच्या मी निदर्शनास आणून देईन की आलेल्या महिला ज्या होत्या त्या महिला बचत गटाच्या महिला होत्या. प्रश्न कर्मचाऱ्यांचा आहे. त्या ठिकाणी बाकीच्या महिलांना इथं आणण्याची एक वेगळी व्यवस्था या ठिकाणी केली होती. ते कुणी का केली होती याची चौकशी आपण निश्चित करू. परंतु जो प्रश्न आता आपण मांडलेला आहे बांगर साहेबांनी की ग्राम व प्रभागस्तरीय उमेद अभियानातील कार्यरत समुदाय संसाधन व्यक्तींच्या पदनामापूर्वी ग्रामसखी हे पदनाम त्यांना देण्यात यावे. मी कालच संबंधित विभाग म्हणजे आमच्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत आणि आज त्या सगळ्या समुदाय संसाधन व्यक्तींना ग्रामसखी हे नाव देण्यासंदर्भातला GR आजच या ठिकाणी निघेल आणि तो प्रश्न त्या निमित्तानं मार्गी लागेल. दुसरा प्रश्न होता की या सगळ्यांचा होता की आम्हाला गणवेश मिळाला, गणवेशाचा रंग शासनानं ठरवून दिला पाहिजे, गणवेश ठरवून दिला पाहिजे. त्याही संदर्भात आपण कालच निर्णय घेतलेला आहे आणि आपण त्याच कर्मचाऱ्यांना सांगितलं की आपण कुठल्या पद्धतीचा गणवेश आपल्याला पाहिजे तो आपण शासनाला कळवा, आपण शासनाच्या माध्यमातून त्याला मान्यता देऊ. हा कालच निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरा विषय सांगितला की महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती कंत्राट कर्मचाऱ्यांच्या कार्य मूल्यांकनानुसार तात्काळ मुदतवाढ व कंत्राटी कर्मचाऱ्यांना मुदतवाढ देण्याचा कंत्राट कायम करण्याचा जो विषय आहे त्या विषयासंदर्भात आपण पाहिलं असेल की त्या कर्मचाऱ्यांचं मूल्यांकन होतं, त्यांनी वर्षभर केलेल्या कामाचं मूल्यांकन होतं आणि त्या मूल्यांकनामध्ये त्यांनी केलेल्या कामाच्या हिशोबानं त्याला मुदतवाढ देण्याचा निर्णय तात्काळ घेण्यात येतो. तोही निर्णय आपण तात्काळ घेण्यासंदर्भातल्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानं दुसरा एक विषय होता की या सगळ्या कर्मचाऱ्यांना ग्रामसखी असेल किंवा उमेदचे जे समुदाय संसाधन कर्मचारी आहेत, कंत्राटी आहेत, यांना ओळखपत्र देण्यासंदर्भातला निर्णय होता, तोही आपण कालच मी सूचना दिलेल्या आहेत आणि संबंधित जिल्हा परिषदेचे CEO आहेत त्यांना प्रत्येक जो समुदाय संसाधन कर्मचारी आहे त्याला ओळखपत्र देण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. HR मॅन्युअलचा विषय येतो. HR मॅन्युअलमधल्या केंद्र सरकारनं जे HR manual केलेलं आहे त्यातल्या कोणत्या कोणत्या तरतुदी आपण लावू शकतो या संदर्भात आपण समिती नेमलेली आहे आणि त्याचा अभ्यास करून आपण त्यातल्या ज्या शक्य आहेत, सगळ्या तर काय शक्य नाहीत, परंतु ज्या शक्य आहेत त्या गोष्टी लागू करण्यासंदर्भातला निर्णय महाराष्ट्र सरकार नक्की घेईल, हे या निमित्तानं मी आपल्याला या लक्षवेधीच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये उमेदच्या माध्यमातून महिलांना सक्षम करणं आणि त्यांना उभं करणं हा जो विषय आहे या संदर्भात शासन गांभीर्यानं काम करतंय.
चला, सन्माननीय सदस्य श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार.
या गंभीर विषयावर लक्षवेधी विचारण्याचं आमचं उद्दिष्ट काय अध्यक्ष महाराज? अध्यक्ष महाराज, सन्माननीय जयकुमार गोरेजी अनुभवी मंत्री आहे, पण त्यांचं उत्तर ऐकल्यावर असं वाटतं की सरकार भाजपचं आहे, उत्तर काँग्रेसचं आहे. गाडीचं चेसिस भाजपचं आहे, इंजिन काँग्रेसचं आहे. अध्यक्ष महाराज, एकीकडे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी नारी से नारायणी तक म्हणताय, आपण महिलांच्या उन्नती प्रगतीसाठी माननीय मोदीजी अशा विविध योजना आणताय. आपण काय केलं? आणि मी तुम्हालाही पत्र दिले, तुमच्या PSलाही फोन केले की एक बैठकीचा वेळ द्या. खरं तर बैठकीचा वेळ तुम्ही दिला नाही. माझे मित्र आहात तुम्ही, सन्मित्र आहात, तुमची प्रगती व्हावी हीच इच्छा आहे, म्हणून तुमच्या हातून एवढीशीही चूक होता कामा नये. आपण तिथं <laughs> महिला आल्यात, तुम्ही काय म्हणालात की बचत गटाच्या महिला कोणी आणल्या याची चौकशी केली पाहिजे. मंत्री महोदयाचं उत्तरातला भाग आहे, कामकाजातून काढा. अशी थट्टा कोणी करता कामा नये. त्या महिला गरीब आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरून गरिबी टपकते आणि तुम्ही त्या गरीब महिला कुठून आल्या याची चौकशी करणार? अरे चौकशी करायची असेल तर जे आरोपी आहे, खुनी आहे, आतंकवादी आहे, दहशतवादी आहे त्याची चौकशी करा. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. काल मी देशाचे मंत्री महोदय शिवराज चौहान साहेबांशी बोललो या विषयावर, त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं की महाराष्ट्र सरकार तो बहुत अच्छे लोगों की सरकार है, ऐसा बर्ताव क्यों कर रही है? ते बाकी छोट्या मागण्या सोडा, जे आशा वर्कर 10 लाख रुपये द्या, प्रभाग संघ बांधा, बचत गटाचं हे करा, या मागण्या सोडा. महत्वाची मागणी काय आहे याच्यामध्ये अध्यक्ष महाराज? आज 43,702 कोटी या स्वयंसहाय्यता समूहांना बँकेचं कर्ज दिलं आहे. उमेदच्या माध्यमातून ग्रामसंघ संख्या हा 33,946 आणि या संदर्भात काम करणाऱ्या ज्या 52,000 समुदाय संसाधन व्यक्ती आहे. प्रश्न असा आहे की ही एक सिस्टीम आहे, या इकोसिस्टीमला तोडू नये ही भावना आहे. मग काय करायचं अध्यक्ष महाराज? एवढंच करायचं आहे की शासन निर्णय संदर्भ क्रमांक 2 मधील पत्रात केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार उमेद अभियानाचा कालावधी मार्च 2026 पर्यंत असल्यामुळे तोपर्यंतच या केडरचं मानधन अभियानामार्फत देण्यात येणार आहे. आणि नंतर काय, तर प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून या संदर्भात प्रश्नचिन्ह सोडवण्याचा प्रयत्न कसा आहे की आमदारांचे पगार बंद करा आणि त्यांनी विधानभवनाच्या बाहेर फुटपाथवर वडापाव लावा आणि स्वतःचं मानधन स्वतःच कमवून स्वतःचा पगार करून घ्या, अशी नंतरची यांची सूचना आहे. म्हणजे उदाहरण म्हणजे आमदारांच्या बाबतीत नाही. त्यांनी मग पुढे असं सांगितलं की संसाधन व्यक्तीचे मानधन संबंधित समुदाय स्तरीय संस्था त्यांच्या स्व उत्पन्नातून अदा करेल.
Satyamev Jayate news.com.